राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या प्रपंचासाठी आज जी घटना तुम्हाला सांगायची, बऱ्याच वेळा माणूस आता गडी माणसाचं कसं आहे, गड्याने चार पैसे बाहेरून कमवून आणून द्यायचे, बाईने धुणं भांडं शेती, आपलं शेतीत बी जावं लागतं ग्रामीण भागात बायांच्या मागं, किंवा घरातलं जे असेल मुलांचा अभ्यास येते, बाईला बी काय लय पुरवतं, मग सगळं तिला म्हणजे वावाच लागतं. गडी काय डोकं आला ना तिकडून हातपाय धुवून चहा झाला का चहा घ्यायला मोबाईल बघत बसणार, पण बाईला ते स्वयंपाक दोन टाईम अमकं तमकं पोरांचं डबं लय लाख लफडी. हे सगळं चालू असताना बऱ्याच पुरुषांना सिटी ठिकाणी कामानिमित्त बसनी, रेल्वेनी किंवा लोकलनी प्रवास करावा लागतो. त्यांच्यासाठी ही स्टोरी फायद्याची बा. हां, त्यांनी थोडं डोक्यात घेतलं ना, आपल्या स्टोरी सार्थकच झाली. कोल्हाटी वडगाव या ठिकाणी घडलेली घटना आहे. अर्जुन काळे, 25 वर्षाचा युवक, कंपनी कामगार आहे, परमनंट गडी आहे, 38,000 पगार आहे आणि न्यायला आणायला त्याला कंपनीची बस आहे. हां, मग आता कंपनीची बस आहे, घरी एकर 2 एकर जमीन आहे, सगळे व्यवस्थित आहे. असं म्हणलं त्याला कुठून बी येणार आहे बा चालून मुलगी. लोकाला आता कसं आहे, नोकरी आहे सगळे म्हणल्यावर त्याला ती मग मुलगी चालून आली, त्याचा साखरपुडा झाला, मुलगी चांगली आत्तातलीच होती. हा बी खुश त्या बायकोसंग होणाऱ्या फोनवर बोला संध्याकाळी, बरे आहे का, काय जेवले का, अमकं तमकं. जीवन म्हणजे थोड्या थोड्या गोष्टीत जीवनात सुख शोधलं ना तेच जीवन आहे. हा एकदम मी आता मी लय दुःखी आहे, मला दोन कोट नाही माझ्याकडं, माझ्याकडं गाडी नाही, कार नाही, ह्याच्यात मजा नाही काय आहे. हा क्षण जागा, उद्या काय होणार आहे ना मला माहिती ना तुम्हाला माहिती. हा डायरेक्ट माणूस इजला जातो, ध्यानात ठेवा. हे सगळं व्यवस्थित चालू असताना ते ज्या बसमधून तो जायचा, आता ती कोल्हाटी वडगाव तिथून जी बस जायची, ऑलरेडीच एक महिला तिथं सीटवर बसली असायची. हिने एकदा दोनदा, आता ही कंपनी कामगाराचं राहणीमान असं टापटीपमध्ये असतं, काळे बूट, सॉक्स, अशी प्लेन मस्त इस्त्री केलेली पॅन्ट, इन शर्ट, आणि 20-25 वर्षात तरुण मानल्यावर गोरा गोमटा दिसायला देखना, सगळं व्यवस्थित. ह्या बाईला ट्रॅप टाकायचा होता बघा, आकडा टाकायचा होता तिच्या डोक्यात आहे, आकडा तिने घासून पुसून ठेवला गुळगुळीत करून. म्हणले आता टाकायचा कसा, टाकायचा कसा. पुरुष सावध असल्यावर काय होत नाही, पण पुरुष जर बेसावध असेल तर प्रॉब्लेम येतो बरं का. आता इथं काय झालं बघू, आधी सीटवरती काय एक आता महिलेच्या नादी कोण लागत नाही तुम्हाला माहिती आहे बसमध्ये, ती बसली ना की आमचे मित्र बसणार आहेत, आमचे साहेब बसणार आहेत, इथं काय बसायचं नाही, जागा धरून ठेवायची. मधल्या स्टॉपला हा वर चढला की ती बाई बसा, मी जागा धरून ठेवली, त्याला बरं वाटायचं बा, बाई चांगली गोरी गुमटी ठसठशीत होती.
ती त्यांनी आपलं बघितलं. आता कसं आहे, महिलांनी हा गोष्ट लक्षात ठेवायची की एखादा पुरुष तुमच्याकडं वाईट नजरेने बघत असताना किंवा तुमचं ही बाई कशी आहे, नुसती काही फिगर बघत नाही, दिसण्या जात नाही. तुम्हाला सांगतो आतली गोष्ट एक. आता तो ही बाई विवाहित आहे, म्हणजे लग्न झालेले आहे का नाही ह्याच्यासाठी त्याचे काही सिम्पटम्स ठरलेले आहेत. ते बायांना बी सगळं माहीत झालं पाहिजे ना, मुलींना माहीत झालं पाहिजे. विषय कसा असतो, गंभीर असतो, हुशार व्हायचा. आता ती बसला की तो काय बघतो ध्यानात ठेवा, तो तुमच्या हातामध्ये कुठं रिंग आहे का, नंबर 1, पायात जुडवी आहे का ते चेक करतो, पाय दिसतात का, पायात जुडवी आहे का. तो काय बघत असतो की ही महिलेचं लग्न आहे का अविवाहित हे बघत असतो. हा मंगळसूत्र गळ्यात आहे का, बांगेत कुंकू भरलेला आहे का, ह्या गोष्टी बघत असतो. म्हणजे कसं विवाहित आहे का बा आपलं काय जमन का, असा त्याचा हेतू असतो, असा विषय येतो. महिलांनी सावध व्हायचं. ही जी महिला आहे सोनाली करे, ह्या महिलेकर काही नव्हतं तशा प्रकारचं. बरं, मग एक 2-3 आठवडे गेलं बा निघून की अचानकच तिच्या गळ्यात मंगळसूत्र ती, आणि ह्यांचं काय नव्हतं, हे दोघं एकत्र जायचे, गप्पा मारायचे आणि एकाच कंपनीत कामाला. ती म्हणजे लग्न झालं असतं तसं, नाही सांगितलं कुणाला, जरा साध्या स्वरूपात झालं. अरे मला काय अडचण नाही असं तसं. तिने पेढे आणले आणि पेढे खाल्ले, खुश झाला गडी. मग ती नवीन मंगळसूत्र, हिरवागार चुडा बिडा हे बघितला की ती एक स्कार्फ घ्यायची मोठा आणि उतारले की स्कार्फ असा टाकायची सगळं, ती काही दिसत नव्हती जास्त, हात बी दिसत नव्हती तिची. जुडवी बिडवी घातली. आणि हा जो अर्जुन आहे ह्याच्या डोक्यात बी काय विषय नव्हता, संपला विषय. लग्नानंतर 8-10 दिवसांनी, लग्न झालंच नव्हतं ध्यानात ठेवा, ती फक्त दाखवत होती लग्न झाल्याचं, हा दिसतं तसं अजिबात नसतं. ती डायरेक्ट म्हणली माझ्या आयुष्यात वाटोळं झालं, माझं हे झालं, माझं काही खरं नाही असं नाही. अरे म्हणलं काय झालं बरं, म्हणलं काय सांगण्यासारखं असेल ना मला, मी काय मदत करता आली तर करतो, काय प्रॉब्लेम काय आहे, नवरा मारहाण करतोय का, आता तुम्ही नवीन घरी राहायला आलाय ना असं तसं. म्हणलं तसा विषय आहे बरं का थोडा, तुम्हाला सांगू का, तुम्ही ऐकताल का 5 मिनटं? हॉटेलमध्ये गेले, मग बसले चहा प्यायला. एका कोपरा बघून, कोपरा लय डेंजर असतो हॉटेलचा, सगळं आतलं आहे ना कोपऱ्यात चाललं काही दिसत नाही माणूस. हा कोपऱ्यातल्या खुर्ची गेली ना तिथं बसले, लागले ना बाया रडायला. ही सोनाली करे रडायला लागली. म्हणली माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं, माझ्या नवऱ्याचा शारीरिक प्रॉब्लेम आहे बरं का, आणि तो 2 मिनटापेक्षा जास्त काही टिकत नाही, आता मला याच्यातली काही माहिती नाही, असं नाही तसं नाही. आता हा जो अर्जुन मुलगा हा काय असा चालू चाठाळ लफड्यावाला अशातला भाग नव्हता, याचंच लग्न नव्हतं झालं. पण त्याला हा विषय म्हणजे एकदम की तो मनातल्या मनाला आयला ही बिगर उठणार मिळालं काय हिला बाबा, मला मला तरी त्यातलं काय कळतंय आता. पण वाईट झालं. आता तुम्ही कसं आहे, तुमच्या भावाला किंवा आईवडिलांना ह्या बाबतीत बोलावं. आता मी मग काय सांगणार ह्याच्यात, की मला मीच मुळात आता माझा साखरपुडा झाला आहे, लग्न होणार आहे बा अजून. म्हणले हे बघ, तुम्ही मला एक मदत करू शकता, माझं सगळ्यात मोठं स्वप्न आहे, मी आयुष्यात तुमचं परत उपकार कधी विसरणार नाही. काय आईला म्हणला काय किडनी बिडनी मागते का काही बा, काय विषय, आणि पैसे तर आपण देऊ शकत नाही, मी लग्नासाठी साठवतोय. म्हणली काय मला होण्यासारखं असलं तर करीन, तुम्ही मला फक्त एक मूल द्या. लय अवघड बरं का दुनिया, ध्यानात ठेवा. म्हणजे याचा अर्थ तू माझ्याशी संबंध कर आणि मला फक्त प्रेग्नेंट कर. हा मग आणि रडायची बाई डसा डसा. हा आता रडल्यावर ही पुरुष पागाळलं आणि इथंच फसला पुरुष, ध्यानात ठेवा, पागाळला. मग ठीक आहे ठीक आहे, मला थोडा विचार करून द्या. आणि नाही म्हणली तुमच्याशिवाय काय होऊ शकत नाही, तुम्ही काहीतरी करा, लय अवघड आहे. गेला घरी. अरे मला बाई तर लय चांगली मस्त दिसायला, ओळख आहे, गरीब आहे, आपण 2-4 महिने एकत्र हे करतोय, काय हरकत आहे बा. पण शिजर आता काय कोणाला कळायला मार्ग नाही, काय नाही काय नाही, गरीब आहे, हातापाय पडते आणि आपल्याला बी कसं आहे फुकट मजा होईन आपली बी. काय त्याला वाटलं पण पोरगा फासला. लॉजमध्ये सगळा खर्च बाई करायची, शिव रुपया नाही, तू फक्त हात्यावर असं शिवटून आणि ओके. ह्यांचे जवळजवळ 3-4 महिने अनैतिक संबंध मानायचे ह्याला, लाथाळं लफडं रंगारंग कार्यक्रम 4 महिने चालू झाले. बघा एखाद्या माणसाचा एंड कसा होतो हे लक्षात घ्यायचं तुम्ही. ह्यातून काय घ्यायचं माहिती आहे का, चांगलं आहे तेवढंच घ्यायचं, गुतायचंच नाही, फसायचंच नाही अजिबात बुवा. त्यांनी 4 महिने अनैतिक संबंध आले. आता कसं आहे, निसर्ग आहे, निसर्ग त्याचं काम करणार आहे. त्या बाईची मासिक पाळी चुकली, ती बाई गरोदर राहिली, तरी हिने त्याला सांगितलं नाही. बघा पुढचे 2 महिने पण ही की अजून काय रिझल्ट नाही, अजून काय रिझल्ट नाही. आता बाईच्या हातात आहे, आता बाई बोलेन दल आले तर आपण काय चीज आहे, याला काय करणार कसं काय. पण ती प्रेग्नेंट होती, गरोदर होती, ह्याला सांगितलंच नाही. 4-5 महिने हे म्हणलं बरं आहे बुवा, देवाजीचे आले म्हणा तिथे कोणाचे चाले ना, माझं तर फुकटच बावलं. आणि थोडी रिहर्सल पण झाली लग्नासाठीची, लग्नाची तारीख थोडी अलीकडे घ्यावं काय आता, ही तर काय प्रेग्नंट झाली, घेतला विषय आपला संपला, डोक्याला ताण नाही. ही ह्या भावनेत हा प्रेग्नन्सी म्हणजे पोटातलं मुले हे 4.5 महिन्यापर्यंत झालं. ह्याला एक दिवस आता ते एकमेकाची काय मुलाखत आहे का आता, शारीरिक संबंध म्हणजे एवढं सोपं, एक कापड नसतं अंगावर कधी कधी. हा अरे मला पोट मोठं झाले का जरा का राहिले का काय, ते विसरून गेलं बा. हा म्हणली मला पण तसं वाटतंय बरं का, मी डॉक्टरकडे जाते ना असं. दुसऱ्या दिवशी तर म्हणली प्रेग्नेंट आहे. आता ह्या सोनाली करेचा काय विषय ध्यानात ठेवा.
सोनाली करे ही विधवा बाई होती. तिला एखाद्या परमनंट पुरुषाशी लग्न करून संसार थाटायचा होता. नाही त्यांनी नकार दिला तर त्याला 10-15 लाखला टाकायचा होता. अशी दुनिया आहे, ध्यानात ठेवा. म्हणून तिने ते ट्रॅप लावला होता सगळा आणि त्या ट्रॅपमध्ये हा फसला, फोकाटवर गेला, ती प्रेग्नेंट राहिली. आता काय DNA केलं तरी काय केलं तरी, आणि कायदा तुम्हाला माहिती आहे, कायदा कायदा अख्खा बायचा, ती कशी का असाना कायदा त्यांचाच, विषयच नाही. गडी हा आडकित्ता माहिती आहे का काय वैरण कापायचं तुम्हाला? आडकित्ता म्हणजे वरून दांडकं खालून सुरी मध्ये मुंडकं, वैरण कशी कापित्यात तसा पुरुष जात कापली जात आहे, खालून बाई आणि वरून कायदा. ओके रिपोर्ट. हा ह्या घटनेमध्ये तिने सांगितलं त्याला, म्हणून मी प्रेग्नेंट राहिली, 5-5.5 महिने झाली, हे काय आता खाली पण होऊ शकत नाही. पण चांगले की मग पेड पार्टी बिर्टी आता काय विषय समज हे तर काय नव्हतं. हो म्हणलं आपलं सरळ बरं बरं झाले, बरं झाले नाही म्हणली, तू माझ्याशी लग्न करायचं. आणि ते आहे ते तिने खरं सांगितलं, तू लग्नच करायचं माझ्याशी. आयला म्हणला लग्न करायचं, माझं ऑलरेडी साखरपुडा झालं आहे, तू अशी गाड्यात पडू नको बरं का, ते मला माहीत नाही, नाही तर मी तुला 8 दिवसात टाईम देते, 8 दिवसामध्ये लग्नाला हजर नाही झाला तर माझ्या अत्याचार केले, म्हणजे 376 लावते, बलात्कार म्हणतो आपण ते, असे केस करून जबरदस्ती प्रेग्नेंट केले आणि घ्या रिपोर्ट आणि हे ते. हा म्हणला तर माझंच आहे म्हणलं, पण तूच म्हणली होती माझं दुसरं लग्न करायचं, बाकी डोकं लावायचं नाही. याला काय लग्न करायचं नव्हतं, याचा जीव ते साखरपुडा झाला तिकडं गुतला होता. ते 25 वर्षाचं पोरगं, ते काय अखर लय ही पोरं सोरं येत नाही, हिने काय लय जग बघितलेलं नसतं तुम्हाला, काय काय तर लय सरळ मार्गी असतात, कुणाचं काय भांडण झालं दुसऱ्या रस्त्याने जाणार पण नको आपल्याला तिकडं, असं म्हणजे आई वडील बस आपलं कुटुंब घर, असा प्रकारचा पोरगा फसला ना ह्यो, कोणाला सांगता येणार ना बोलता येणार, कुडायला लागला, जेवण तुटलं, कशावर लक्ष नाही. 8-9 दिवस त्याच्या हा प्रेशर मोजता आला पाहिजे मनावरचा मेंटल अंडर प्रेशर गेला ते पोरगा लय गेला. आणि हिने डेडलाईन दिली ती की ह्या तारखेला मी जाणार आहे, तर शेवटची ही तारीख, ह्या तारखेला मी जाणार, पोलिसांना रिपोर्ट दाखल करणार, तुला नोकरी तर जाणार तुझी, पण तुला अत्याचाराची केस लागणार. म्हणला काय करावं आता, लय अवघड झालं. म्हणला तू काही कर, पण मी काय तुला एक हे काय करू शकत नाही, तुझ्या पाया पडतो, तूच मला सगळं म्हणली, सगळं तुझ्या मनाला माहिती आहे. ठीक आहे म्हणली, 10 लाख रुपये कॅश दे. कुठून दे ना 10 लाख रुपये, सांगायचं कशाला देतो, सांगायचं कुणाला काय, तेवढे पैसे बी नव्हते, असते 2-4 लाख रुपये त्याकडं, लग्न करायचं होतं म्हणल्यावर. 24 फेब्रुवारी या रोजी त्यांनी राहत्या घरी पाठीमागे लिंबाच्या झाडाला गळफास घेतला या मुलाने. दुसऱ्या दिवशी हे करायचं होतं, म्हणजे ती केस करणार होती याच्यावर. आदल्या रात्रीच त्यांनी त्याची जीवनयात्रा संपवली. हे जगात चालले त्यांना तुम्ही सावध राहा. दुसरी गोष्ट, तक्रार दाखल केली वडिलांनी त्याच्या आणि त्याला जे अटक केली त्या बाईला आणि त्या बाईने मग सगळं सांगितलं. कॉल डिटेल्सवर पोलिसांनी अटक केली. तर त्या बाईने सांगितलं की मी त्याला असं म्हणायचे की तुझ्या मी प्रेग्नेंट आहे, मी पोट घेऊन डॉक्टरचा रिपोर्ट घेऊन तुझ्या दारात येऊन बसन असं म्हणल्यावर तर पुढच्या माणसाला ती चित्रपट पुढे दिसतं की माझं घर आई वडील अमकं तमकं शेजारी पाजारी अमकं तमकं, त्याच्यात ही बाई आली कालवा करते ही, त्यात नुसत्या बावण्यानीच हा माणूस गारबड, तो पोरगा काय आपण गारबडला असतो, नुसतं अर्जुनचे दोष नाही याच्यामध्ये, आपण गारबड म्हणजे असं. मला पाठीमागं एक महानगरपालिकेचा कर्मचारी होता एका विशिष्ट जिल्ह्याचा, त्याचा फोन आला होता. म्हणला मी माळी समाजाचा आहे. बरं म्हणलं असू दे, आम्हाला मी OBC आहे आणि सगळं दोन मुलं बिलं सगळं सुखी संसार असून मी महानगरपालिकेत परमनंट आहे. बरं म्हणलं असून दे, मी डेली एपिसोड बघतो. बरं ठीक आहे, बाहेर होतं थोडं, म्हणलं सोडून टाक. नाही नाही म्हणलं आता वेगळं झालं. मग काय झालं, मग व्हिडिओ शूटिंग त्यांनी काढले आणि ती बाई म्हणते ती थोडी वेगळ्या समाजाची आहे की तुझ्या गुन्हा दाखल करेन. आणि म्हणलं काय मागणी काय, 5 लाखाची. मग तुझं काय म्हणणं आहे? 5 लाख द्यायची तयारी आहे, पण 5 लाख दिल्यावर सोडेल कशावरून मला, म्हणजे त्याला ठीक आहे, म्हणजे परत 5 मागणार मग काय करायचं. म्हणलं असं असे गुताडे करीत आणि माझ्याकडे यायचं, असा विषय लोकांचा काय आहे ती बरं आहे. त्याच्यामुळं आणि ते व्हिडिओ डिलीट नाही केला तर काय होईल. त्यांना म्हणलं हवा तुम्ही संपर्कात राहा, मला माझ्या आत्महत्येचा विचार करा. मग त्या बारक्या पोराला, एका बायकोला, दोन पोरांनी काय करायचं, आत्महत्या केल्या, आत्महत्यापासून त्याला वाचवला, पण त्याच्यावर उपाय एक नंबर काढला, ध्यानात ठेवा. काय नाही केलं दुसरं, त्याच समाजाचा लीडर गाठला, म्हणजे डाटा कंडिशन दिलं थोडक्यात की आपल्याला डायरेक्ट आपलं हुसकून लावणार, ऐकणार नाही. मध्यस्थी केली. मग ते मला माहिती आहे का कुठं कुठं पैसे तर पैसेच विचार नाही, ते द्यायचं. हां, पोलीससुद्धा पोलिसाला लाच देतो, खोटं नाही तुम्हाला माहीत. पोलीस एखाद्या कामासाठी पोलिसाच्या खिशात भरतो पैसे, असं असतं जगात. तुम्हाला आतलं जग अजून मी सांग ना हळूहळू जगलो तर ते विषय असा झाला. ह्याच्यात पत्नी पीडित, इतक्या पुरुषांची वाईट अवस्था आहे. आणि मला ह्या घटना तुम्ही एवढंच घ्या की कुणी आका टाकायचा प्रयत्न केला ना, बुलाती हे मगर जाने का नाही, एवढं डोक्यात असलं ना बास आपला एपिसोड एकच नंबर झाला. असा विषय म्हणा हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.